चाळीस. हिंदू महासभेनं केवळ निवडणुकांकडे लक्ष देऊ नये. हिंदू सभा कार्यकर्त्यांचे सभेत भाषण करताना सावरकर म्हणाले, काही हिंदू महासभावाल्यात जे वैफल्य आलेले दिसते याचे कारण ते असे समजतात की निवडणुका हेच आपले एकमेव कार्य आहे आणि त्यात उभे राहून ते पडले म्हणजे निराश होतात. तुम्हा सर्वांना माझे सांगणे आहे की हिंदू महासभेच्या अनेक कार्यांपैकी निवडणुका हे एक कार्य आहे. जोपर्यंत मतदार अज्ञ आहेत तोपर्यंत तुमचा कार्यक्रम कितीही बरोबर असला तरी ते तुम्हास निवडून देणार नाहीत. पण मार्ग दाखवण्याचे आपले कर्तव्य करण्याचे दृष्टीनेच जयापजयाची क्षिती न बाळगता आपण निवडणुका एक कार्य म्हणून लढवा. त्यात अपयश आले तरी खचून न जाता उरलेल्या काळात आपापले विधायक कार्य, शुद्धी, अस्पृश्यता निवारण, आर्थिक कार्यक्रम, सैनिकीकरण, अनाथाश्रम आणि वेळोवेळी उद्भवणारे प्रश्न आदी कार्य अंगावर घ्या.